सूरज फाउंडेशन संचालित नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम SSC board परीक्षा 2025 100% निकालाची परंपरा कायम. प्रथम विशालाक्षी बाबासाहेब गरडे 89.40%, द्वितीय संध्या संतोष माने 81.80%, तृतीय स्वप्नील शिवाजी भोसले 81.60%, चतुर्थ संदेश सुरेश माळी 79.40%, पाचवा सुवर्णा सुरेश पाटील 78.60%. तसेच नवकृष्णा व्हॅली गुरुकुल विभागातून बिराजा प्रणव शिवानंद 65%. शाळेच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण लुंकड, सचिव NG Kamat, संचालिका संगीता पागणी, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक अधिकराव पवार व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मार्गदर्शन मिळालं. तसेच सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्वांनी अभिनंदन केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.